नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, बऱ्याच जणांनी आता खरं तर गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी चरित्र सारामृताला खरं तर सुरुवात केलेली आहे. पण काही जण असं आहेत की काही महिला किंवा दादा असे आहेत, त्यांना खरं तर हे पारायण करायची खूप सारी इच्छा होती, पण काही कारणाने की त्यांना सेवा करणं शक्य झालं नाही. तर बघा, तुम्हाला खरं तर अजूनही वेळ गेलेली नाही आहे की तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त पुन्हा नव्याने करू शकता. बघा, ज्यांचं असं झालेलं आहे की ज्या महिलांचं मासिक पाळीमध्ये आलेले आहे किंवा सुतक विटाळ आलेला आहे, त्यानंतर बघा जे काही महिला आहेत की त्यांना काही कारणानं गावाला जायला लागलं आहे, त्यामुळं सेवा झालेली नाही. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे की 30 जून ते 10 जुलै अशी 11 दिवसाची खरं तर दत्त सेवा, स्वामी सेवा करायची आहे. तर ती कोणती सेवा करायची, काही नियम अटी आहेत, तर ते सर्व काही माहिती मी तुम्हाला आता देणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे की नियम अटी काय आहेत. जेव्हा तुम्ही कोणतंही सेवा चालू करता आणि जर संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची असेल तर स्वामी महाराजांपुढे नक्कीच खडीसाखर आणि नारळ ठेवा, महाराजांना मनोमन प्रार्थना करा, संकल्प करा आणि त्यानंतर खरं तर सेवेला सुरुवात करा. तर बघा, जो जो कोणी व्यक्ती संकल्पयुक्त सेवा करतो ना, तर त्याला कडकडीत नॉनव्हेज वर्ज्य करावं लागतं. तर त्यांना म्हणजे नाही का, जेव्हा संकल्पयुक्त सेवा चालू असते तेव्हा नॉनव्हेज खायचं नसतं खरं तर. त्यानंतरला तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला जर खरंच ही सेवा खरं तर काय करायची आहे 11 दिवसाची, तर ते मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणारच आहे. पण तुम्हाला ह्या दरम्यान जर दत्त सेवा जर कोणी व्यक्ती करत असेल संकल्पयुक्त, तर त्यांनी खरंच नॉनव्हेज म्हणजे स्वामी चरित्र सारामृत पठण करताना देखील आपल्याला नॉनव्हेज वर्ज्यच करावं लागतं. बट दत्त सेवा करत असताना सुद्धा आपल्याला नॉनव्हेज खायचं नसतं. त्यानंतर आपल्याला परान्न देखील घ्यायचं नसतं. मग तुम्ही ती संकल्पयुक्त सेवा करा किंवा दत्त महाराजांची किंवा स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करा, कारण त्या सेवेने म्हणजे आपण जेव्हा सेवा करत असतो आणि त्याच दरम्यान जर आपण जर म्हणजेच परान्न खात असेल तर आपलं काय होतं ना, म्हणजे दोष लागतात. त्यामुळे खरं तर परान्न घ्यायचं नाही आहे. आणि एक सांगायचं आहे की ही सेवा चालू असताना खरं तर तुम्ही जर कांदा लसूण, बघा दत्त महाराजांची कोणतीही सेवा करत असताना कांदा लसूण हे देखील वर्ज्य केलं जातं. तर ते सुद्धा तुम्ही म्हणजे तुमच्या इच्छेनुसार आहे, जर तुम्हाला कांदा लसूण खायचा आहे तरीसुद्धा खाऊ शकता किंवा नाही खाल्ला तरीसुद्धा चालू शकतं, ते तुमच्या इच्छेनुसार आहे. पण एक सांगते की म्हणजे नाही का, कोणतीही सेवा करत असताना जेव्हा कांदा लसूण अतिप्रमाणात आपण खातो ना, तर तेव्हा खरंच आपली तामसी बुद्धी होते आणि खूप सारा चिडचिडपणा, खूप सारं हे होऊन जातो आपण. मग ते सेवेतसुद्धा सातत्य राहत नाही किंवा चिडचिडपणा खूप सारा होतो. त्यामुळे खरं तर हे तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला वर्ज्यही करू शकता. आता सेवा काय करायची आहे तर बघा, खूप ताईंचा किंवा खूप जणांचा असा प्रश्न असतो की आमच्या घरात खरं तर म्हणजे नाही का कोणी दोष लावले आहेत आम्हाला, की त्यानंतर ना काही अडचणीत आम्ही पडलेलो आहोत, की केस कचेरी चालू आहे, त्यानंतर ना बघा तुम्हाला डिवोर्स द्यायचा नाही आहे तरी पण एकतर्फी डिवोर्स होत आहे. तर बघा, तुम्ही प्रामाणिक असाल आणि तुम्ही ही सेवा केली तर नक्कीच स्वामी महाराजांच्या, दत्त महाराजांच्या कृपेने तुम्ही बाहेर पडणार आहात. पण जर तुम्ही प्रामाणिक नसाल आणि खोट्या मार्गाने काही केलं असेल तर तिथं कोणीच वाचवू शकत नाही, मग ते तुमचे कर्म तुम्हाला ते भोगावेच लागणार आहेत. पण जर तुम्ही प्रामाणिक असाल आणि जर ही सेवा केली तर नक्कीच ह्या संकटातून तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच बाहेर काढतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, घर कष्टधारण स्तोत्र जर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात जर पठण केलं ना तर तुमची कोणतीही इच्छा असू देत किंवा मग ते संकट असू देत तर ते संकट दूर होतात म्हणजे होतात आणि ती इच्छापूर्ती देखील लवकरच स्वामी महाराज करून देत असतात. तर बघा, घर कष्टधारण स्तोत्र जर तुम्ही ह्या सेवेचं जर 30 तारखेपासून ते 10 जुलैपर्यंत जर तुम्ही नित्यनियमाने संकल्पयुक्त जर सेवा केली 11 दिवसांची तर कितीही मोठ्या संकटात तुम्ही अडकलेला असाल तरीसुद्धा ह्या सेवेने तुम्ही नक्कीच बाहेर याल. आणि बघा, तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प केल्यानंतर ना तुम्हाला म्हणजे घर कष्टधारण स्तोत्र अगदीच खूप छोटंसं आहे ते आणि ते पठण करायचं आहे. मग तुम्ही ते 11 वेळा करू शकता, 21 वेळा करू शकता किंवा 91 वेळासुद्धा करू शकता. जेव्हा तुमची जास्तीत जास्त ही सेवा होते ना तर तेव्हा खरंच महाराज खूप सारे अनुभव आपल्याला देत असतात. जर तुम्ही म्हणजे नाही का एकाच बैठकीत शक्य असेल तर एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा, कारण वेगवेगळे काय होतं ना, प्रत्येक जणांना जास्त वेळ बसणं शक्य तेवढं होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही 2 टप्प्यात ही सेवा केली तरीसुद्धा चालू शकते. तर बघा, जर तुम्ही रोज 11 दिवस संकल्पयुक्त जर घर कष्टधारण स्तोत्राचं जर 91 वेळा जर पठण केलं ना तर कोणतीच गोष्ट अशक्य असं तुम्हाला राहणार नाही, ती पूर्णत्वात जाणार म्हणजे जाणारच तुमची इच्छा. तर ते तुम्ही ही सेवा 11 दिवसाच्या कालावधीत म्हणजेच गुरुपौर्णिमेपर्यंत करू शकता. त्यानंतरनं तुम्ही ह्या दरम्यान खरं तर दत्त बावनीचं सुद्धा पठण करू शकता, ही सुद्धा खूप तेवढीच प्रभावशाली सेवा आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता आणि मेन म्हणजे तर दत्त महाराजांची सेवा करताना तर तुम्हाला म्हणजे कांदा लसूण वर्ज्य करावा लागतो. त्यानंतरला नॉनव्हेज खायचं नसतं, परान्न घ्यायचं नसतं. हे नियम अटी तुम्हाला पालन करावे लागणार आहेत. आणि dattaseva ज्या घरात होते ना त्या घरात खरं तर नॉनव्हेज म्हणजे बनवलं जात नाही. या दरम्यान तुम्ही मग ती स्वामी महाराजांची सेवा असू देत, स्वामीचरित्र सारामृत, मग जरी तुम्ही नाही खाल्लं पण घरात बनवलं तरीसुद्धा चालू शकते. पण दत्त महाराजांच्या सेवेत तुम्हाला घरात बनवायचंसुद्धा नाही आहे आणि खायचंसुद्धा नाही आहे. हे नियम तुम्हाला पालन करा. नियम खरं तर काहीच नाही आहेत, खूप सोपे आहेत. कारण आपल्या संकटापेक्षा तरी हे नियम काहीच नाही आहेत. ज्यांच्यावरती एवढी संकट येऊन थांबल्यात ना त्यांना ह्या नियमांचं काहीच खरं तर पडलेलं नसतं. त्यांना फक्त आणि फक्त ह्या संकटातून खरं तर बाहेर पडायचं असतं. तर बघा, नक्की ही सेवा करा आणि महाराज तेवढं खरंच. आणि एक सांगायचं आहे तुम्हाला की बघा, जर तुम्हाला म्हणजे लोन काढायचं आहे, तुमचं स्वतःचं घर करायचं आहे, लोनची फाईल पास झालेली आहे, तर तुम्हाला जर म्हणजे असं वाटतंय की लोन आपल्याला भेटलंच पाहिजे, भेटावंच, असं जर इच्छा असेल ना तुमची, तर नक्की म्हणजे नक्की अघोर कष्टक धारण स्तोत्राचं पठण नक्की करा. खरं तर ही खूप अनुभवसिद्ध सेवा आहे. कोणतीही केस कचेरी तुमची चालू असेल तरीसुद्धाही तुम्ही सेवा करा. कोणत्या संकटात तुम्ही अडकलेले आहे, बघा त्या नावातच असं आहे की तुम्ही खूप साऱ्या कष्टात, संकटात, वेदनेत आहात ना, तर तुम्ही नक्कीच मग ती कोणतंही संकट असू देत, कोणतंही कारण असू देत किंवा कोणत्याही तुम्ही अडचणीत असू द्या, तरीसुद्धा तुम्ही जर अघोर कष्टक धारण स्तोत्राचं जर पठण नित्य नियमाने नित्यसेवेत जर केलं ना, तर कोणतीच गोष्ट अशक्य अशी तुम्हाला राहणार नाही. जर तुम्ही या दरम्यान गुरुपौर्णिमेपर्यंत जरी तुम्ही संकल्पित 11 दिवसाची सेवा केली तरीसुद्धा चालू शकते. तर आता आपल्याला यायचं आहे की स्वामी सेवेकडे. अजूनसुद्धा बऱ्याच महिलांनी, दादांनी खरं तर स्वामी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आहे, पण काही कारणांनी काही गोष्टी अडचणीमध्ये आल्या, त्यामुळे ही सेवा करत थांबलेली होती. तर म्हणजेच तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत 11 दिवसाची ही सेवासुद्धा करू शकता. अजूनसुद्धा ही संधी गेलेली नाही आहे, तर नक्की सेवा करा. 11 दिवसाची तुम्ही जरी संकल्पित स्वामी चरित्र सारामृत रोज एक पारायण केलं, म्हणजेच 1 ते 21 अध्यायाचं जर तुम्ही पठण केलं ना, तर खरंच खूप म्हणजे खूप. आणि ते ग्रंथ जरी छोटा असला स्वामी चरित्र सारामृत तरीसुद्धा ते अमृतासमान आहे. तेवढंच त्याचं आपल्यावरती म्हणजे नाही का, पण सेवा केली आणि त्याचं फळ भेटलं नाही असं नाही. जरी तो छोटा ग्रंथ असेल ना तरी त्याची महिमा खूप सारी आहे. आणि महाराजांना म्हणजे महाराज फक्त एकच आपले बघत असतात की तुम्हाला किती तळमळीनं तुम्हाला सेवा करायची आहे. आपली तळमळ खरं तर महाराज बघत असतात. आणि त्याचबरोबर महाराजांना फक्त एक महत्त्वाची गोष्ट खूप प्रिय आहे की तुम्ही मला म्हणजे नाही का माझ्यासाठी वेळ किती काढताय किंवा तुमचा विश्वास किती माझ्यावरती आहे, खरं तर हेच महाराज बघत असतात. त्याच्यामुळे नक्कीच, आणि जेव्हा कुठं आपण काही चांगल्या सत्कर्मासाठी वेळ देतो ना, तर नक्कीच तेव्हा, आणि खरंच महाराजांसाठी दिलेला वेळ ना खरंच खूप काही आपल्या आयुष्यात देतो म्हणजे देतोच.
जे आपण म्हणजे आपल्या कल्पनेच्या पलीकडं महाराज आपल्याला देतात ह्या सेवेने. खरं तर तुम्ही आत्ता म्हणाल ह्या घडीला की माझं आयुष्य खूप संकटात चाललेलं आहे, पण जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत येता आणि स्वामी सेवेला लागता ना, तर तेव्हा तुमचं काही कालांतराने तुमचं आयुष्य असं होऊन जातं ना की महाराज म्हणजे तुम्हाला ते पहिले दिवस आठवले तरीसुद्धा म्हणजे एक अंगावर काटा येईल तुमच्या की आपलं मागचं आयुष्य काय होतं आणि आता आपण कोणत्या ह्याच्यात जगत आहोत. एवढं तुम्हाला सुख महाराज खरं तर देतील ह्या सेवेने. फक्त एवढंच की तेवढ्या तळमळीनं सेवा करा, सेवेकरी व्हा. आणि बघा, स्वामी चरित्र सारामृत खरं जर 30 तारखेपासून ते 10 जुलैपर्यंत अशी 11 दिवसाची खरं तर तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला बघा, जर ज्यांना खरंच जास्त वेळ बसणं शक्य नसेल तर तुम्ही 2 टप्प्यात देखील स्वामी चरित्र वाचू शकता, पठण करू शकता, किंवा तुम्ही जर एकाच बैठकीत करणं शक्य झालं तरीसुद्धा तुम्ही ही सेवा एका बैठकीतसुद्धा करू शकता. तुम्ही अख्ख्या दिवसभरात कधीही सेवा करू शकता. फक्त एवढंच की 12 ते 12:30 या दरम्यान तुम्हाला सेवा ही करायची नाही आहे. तर बघा, ह्या सेवा नक्की म्हणजे नक्की करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच जणांना अजूनसुद्धा माहिती नाही की एक पारायण म्हणजे काय स्वामी चरित्राचं. तर 1 ते 21 अध्याय जेव्हा तुम्ही पठण करता तेव्हा तुमचं स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण होत असतं. तर बघा, ते तुम्ही नित्यसेवा ज्यांची चालू आहे तीसुद्धा तुम्ही कंटिन्यू करू शकता. बट ज्यांना नित्यसेवा काही माहिती नाही आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, क्रमशः 3 3 3 असे अध्याय रोज 21 अध्याय होतोपर्यंत वाचायचे आहेत. 7 दिवसात एक पारायण 21 अध्यायाचं होतं, तर ते देखील तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही बघा, हे देखील एका दिवसाचं पारायण म्हणजे एका दिवसाला एक पारायण असं 11 पारायणाचा संकल्प देखील तुम्ही या दरम्यान करू शकता. खरं तर छोटं जरी पुस्तक ग्रंथ असला ना तरी त्याची महिमा खरंच खूप मोठी आहे. त्याच्यामुळे नक्की म्हणजे नक्की ह्या सर्व काही सेवा करा आणि बघा महाराज काही आपलं आयुष्य खरं खरं तर करून ठेवतील. वारंवार सांगण्याचं बऱ्याच जणांना असं होतं की मी काही बोलते शब्द वारंवार, ते बऱ्याच जणांना खरं तर खटकत असतील. पण फक्त सांगणं एकच आहे की बऱ्याच जणांना म्हणजे असं होतं की सांगितलेलं डिटेलवार सांगितलं तर फक्त समजतं, नाही तर असं अर्धवट माहिती दिली की मग त्यांचं खरं तर कमेंट येतात. आणि मेन म्हणजे माझा हेतू एकच आहे की मी जे काही सांगते ना तर ती डिटेलवर तुमच्यापर्यंत यावं, पोहोचावं, तुम्हाला सर्व काही माहिती समजावी, हेच फक्त माझा हेतू आहे. तर बघा, ही सेवा नक्की म्हणजे नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.